पनवेलमध्ये संपन्न झालेल्या चंदूकाका सराफ यांच्यातर्फे आयोजित फॅशन शो 2025 मोठ्या दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री कोमल शेटे उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते त्यांच्या विवाह तस्मे या सेगमेंटचे आणि संपूर्ण कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. याप्रसंगी चंदूकाका सराफ पनवेल शाखेचे व्यवस्थापक अमेय जोशी, सहव्यवस्थापक योगिता चोगले, या कार्यक्रमाचे व्यवस्थापन करणारे मंदार काणे, एंटरटेनमेंटचे मंदार प्रमोद काणे, कोरिओग्राफर शुभांगी खैरे तसेच उपस्थित मान्यवर आणि रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचसोबत सुप्रसिद्ध अभिनेत्री कोमल शेटे यांना शाल, नारळ आणि सुंदर असे चंदूकाका सराफ यांच्यातर्फे गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. फॅशन शोच्या परीक्षक स्वाती सोनावणे, कोरिओग्राफर शुभांगी खैरे यांना ट्रॉफी आणि चंदूकाका सराफ यांच्यातर्फे गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून इंस्टाग्राम क्रिएटर प्रणया साळवी, सौरभ भोईर, लागू बंधू 2025ची विजेती कुमारी अक्षता शिर्के या सर्वांना ट्रॉफी आणि चंदूकाका सराफ यांच्यातर्फे गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये मिसेस 2025च्या विजेत्या सौ प्रज्ञा इंगळे, मिसेस 2025च्या विजेत्या कुमारी मयुरी हुडेर या दोघींनाही खूप सुंदर असा क्राऊन, सॅश, ट्रॉफी आणि चंदूकाका सराफ यांच्यातर्फे गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. त्यासोबत मिसेसमध्ये द्वितीय क्रमांक सौ श्रुती सावंत आणि मिसेसमध्ये पहिला क्रमांक क्रांती पटेल यांनी मिळवला. या दोघींनी खूप सुंदर असा क्राऊन, सॅश, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मिसमध्ये द्वितीय क्रमांक साक्षी आणि मिसमध्ये पहिला क्रमांक वैष्णवी दलाल यांनी मिळवला. या दोघींना खूप सुंदर असा क्राऊन, सॅश, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. सहभागी सर्वांना ट्रॉफी देण्यात आली. या कार्यक्रमाचे संपूर्ण परीक्षण सौ स्वाती सोनावणे यांनी केले, तर सूत्रसंचालन कोमल डांगे यांनी केले. या कार्यक्रमाला उद्योजिका सौ साक्षी खेडेकर यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले होते. सोबत मेकअप आर्टिस्ट अक्षता लांगोटे आणि चारू सरपे यांना सुद्धा ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले.